कुळगाव बदलापूर शहराजवळच असलेल्या कोंडेश्वर या पर्यटन स्थळाला लागूनच असलेल्या रस्त्याला सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये सुमारे वीस लाख रुपयांचा निधी मंजूर होऊन देखील या ठिकाणी कोणतेही रस्त्याचे काम अद्याप करण्यात आले नसल्याने स्थानिक नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून पर्यटक या ठिकाणी निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी येत असतात. पर्यटनाच्या माध्यमातून शासनाला मोठ्या प्रमाणात महसूल देखील उपलब्ध होत असतो. असे असताना पर्यटकांना आकर्षित सोयीसुविधा पुरवणे हे स्थानिक प्रशासनाचे कर्तव्य आहे. परंतु निधी उपलब्ध असताना देखील या ठिकाणी रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. रस्त्यावर मातीचा चिखल झाला असल्याने येता जाता वाहने स्लिप होऊन अपघात होण्याची शक्यता जास्त आहे. परंतु स्थानिक प्रशासनाच्या नाकर्तेपणामुळे भविष्यात अपघात होण्याची शक्यता मात्र नाकारता येत नाही.
आपण सध्या आहोत बदलापूर पासून अगदी जवळच असलेल्या कोंडेश्वर या पर्यटन ठिकाणी. कोंडेश्वर या पर्यटन ठिकाणी ऐन पावसाळ्यात या रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाल्याची आपल्याला पाहायला मिळते. अनेक नागरिक या ठिकाणी पावसाळ्यात अ, धबधब्याचा आनंद घेण्यासाठी येत असतात. परंतु अ, गेल्या वर्षभरापूर्वी या रस्त्यासाठी या रस्त्याच्या डागडुजीसाठी निधी मंजूर झाला होता, परंतु अजूनही कुठलीही कुठल्याही प्रकारची उपाययोजना या ठिकाणी करण्यात आलेली नाहीये. आपण बघू शकता, मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचं साम्राज्य या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. या ठिकाणी अर्ध्याच रस्त्याचं काम अ, पूर्ण करण्यात आलेलं आहे, परंतु पावसाळ्यापूर्वी या रस्त्याचं काम होणं अपेक्षित होतं. परंतु प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे या ठिकाणी अ, पर्यटनासाठी जे नागरिक येतात त्यांना मोठ्या प्रमाणात त्रासाला सामोरे जावं लागत आहे. मोठमोठे खड्डे या ठिकाणी पडलेले आहेत. ऐन पावसाळ्यात हे खड्डे पडलेले आहेत. जिल्हा परिषद अंतर्गत हे रस्ते येतात. तसेच श्रावणी सोमवारी अनेक नागरिक या ठिकाणी अ, कोंडेश्वर या मंदिरात दर्शनासाठी येत असतात. आपण बघितलं तर समोरच जिल्हा परिषद अ, ठाणेचा बोर्ड लागलेला आहे. त्यावर माहिती सुद्धा या संदर्भात दिलेली आहे की गेल्या दोन हजार बावीस तेवीस मध्ये या व- वर्षा या रस्त्या रस्त्यासाठी निधी मंजूर झाला होता. वीस लाख रुपये अ, निधी मंजूर या रस्त्याच्या कामासाठी झाला होता. परंतु निधी मंजूर होऊन देखील गेले अनेक दिवस झालेले आहेत, परंतु कुठलीही उपाययोजना या ठिकाणी करण्यात आलेली नाहीये. आता ग्रामपंचायत प्रशासन असो किंवा जिल्हा परिषद जिल्हा परिषद असो किंवा स्थानिक लोकप्रतिनिधी असो, कधीपर्यंत या रस्त्यावर उपाययोजना करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन साहिल ओवाळसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.